श्री स्वामी समर्थ. उद्या आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेला आपल्याला स्वामींच्या कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना उद्या असणाऱ्या गुरुपौर्णिमेनिमित्त हार्दिक शुभेच्छा. तर गुरुपौर्णिमेला आपल्याला स्वामींच्या कोणत्या पूजा करायच्या आहे, कोणत्या सेवा करायच्या आहेत? तर सर्वप्रथम उद्या पौर्णिमा आहे, तर ती पौर्णिमा चालू होते शनिवारी संध्याकाळी सहा वाजल्यापासून ती रविवारी साडेतीन वाजेपर्यंत आहे. तर ह्या पौर्णिमेला तुम्हाला सगळ्या जेवढ्या पॉसिबल होतील तेवढ्या सर्व स्वामींच्या सेवा करायच्या आहेत. तर ह्या सेवेमध्ये पहिलं असं आहे की तुम्ही गुरुचरित्र सारामृत, स्वामींचं जे गुरुचरित्र सारामृत आहे त्याचं पठण पूर्ण करायचं आहे. म्हणजे एकवीस अध्याय तुम्हाला उद्या पठण करायचं आहे. जर तुम्हाला जमेल तर तुम्ही एकत्रही एकवीस अध्याय वाचू शकता. पण जर तुमच्या घरी लहान मुलं आहेत, म्हातारी माणसं आहेत, त्यामुळे तुम्हाला घरातल्या धावपळीमुळे जर एकत्र करणं जमत नसेल तर तुम्ही सात सात ह्या हिशोबाने करू शकता. म्हणजे सकाळी सात अध्यायाचं पठण करा, दुपारी सात अध्यायाचं पठण करा आणि संध्याकाळी सात अध्यायाचं पठण करा. पण उद्या गुरुपौर्णिमेनिमित्त पूर्ण दिवसामध्ये एकदा तरी पूर्ण गुरुचरित्र सारामृत आहे त्या अध्यायाचं पठण नक्की करा. त्याच्यानंतर दुसरी सेवा तुम्हाला जी करायची आहे, जर तुम्हाला जमत असेल तर तर तुम्हाला एकवीस वेळा श्री ता स्वामी समंत्र समर्थांचा जो तारक मंत्र आहे त्याचं पठण करायचं आहे. आणि तिसरी सगळ्यांची आवडती सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ या जपाचा तुम्हाला नामाचा जप करायचा आहे. तुम्ही सर स्वामींसमोर उभे राहा शांतपणे आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नावाचा तुम्ही जप करत राहा. तुमच्याकडे जर जपमाळ आहे तर चांगलं, आणि जपमाळ नसेल तर फक्त श्री स्वामी समर्थ स्वामींच्या फोटोसमोर उभा राहून तुम्ही बोलू शकता. उद्या जी पौर्णिमा आहे तिला खूप असं महत्त्व आहे. उद्याच्या पौर्णिमेला तुम्हाला ह्या सगळ्या विधी तर करायच्या आहेत, म्हणजे स्वामींची सेवा करायची आहे. जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही पंचपक्वानाचा नैवेद्य करून स्वामींना दाखवू शकता. पण जरी तुम्हाला जमत नसेल तर तुमच्या घरी जे काही गोडधोड तुम्ही करणार आहात त्याचा नैवेद्य नक्की स्वामींना दाखवा. त्याचबरोबर आपण सर्वांनी आपल्या जवळच्या मठामध्ये, केंद्रामध्ये जाऊन स्वामींची सेवा करायची आहे. प्रत्येक मठामध्ये उद्या गुरुपौर्णिमा निमि गुरुपौर्णिमेनिमित्त मोठे उत्सव असणार आहेत. त्या उत्सवामध्ये तुम्ही सहभागी व्हा आणि आवर्जून आपल्या मुलांना, जर तुमच्या घरी लहान मुलं आहेत तर त्यांना नक्की घेऊन जा, कारण स्वामीचा आशीर्वाद हा सगळ्यांनाच भेटला पाहिजे. त्यामुळे उद्याच्या दिवशी जमेल तेवढं तुम्ही आपल्या घरातली लहान मंडळी आहेत, लहान मुलं आहेत, त्यांना घेऊन स्वामींच्या मठात जाऊन स्वामींचं दर्शन नक्की घ्या. आता उद्या आहे पौर्णिमा. तर पौर्णिमा असल्यामुळे तुम्हाला अजून एक काम करायचं आहे की आपले जे गुरुवर्य आहेत किंवा आपल्या पाठी जे काही दोष असतील ते निघून जाण्यासाठी तुम्हाला काही दान करायचं आहे. तर हे दान कसलं असलं पाहिजे? हे दान म्हणजे काय, तुम्ही जेवढे पॉसिबल होईल तेवढ्या प्रमाणात पिवळ्या वस्तूचं दान करायचं आहे. म्हणजे घरात असलेली पिवळी कडधान्यामध्ये कोणतीही डाळ असेल, पिवळं फळ आहे, म्हणजेच केळी आहेत, स्वामीच्या मठात जाताना तुम्ही ती केळी घेऊन जा किंवा मोसंबी असेल तर फ्रूट्स म्हणजे फळं, भाजी, आपल्या घरात असलेले कडधान्य ह्या सगळ्यांचं तुम्ही दान करायचं. आणि हे दान करताना तुम्हाला गरजू व्यक्तीला करायचं आहे, म्हणजेच दक्षिणा देणे वगैरे हे न करता एखाद्या गरजू व्यक्तीला व्यक्तीला त्याची गरज आहे तर ह्याचं दान नक्की करा. त्याच्यामुळे आपला स्वामीबळ प्रकट होतं, ब ब स्वामीबळ मजबूत होतं, आपल्या घरातील जे काही दोष असतील ते निघून जातील. त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना मला माझी विनंती आहे की उद्या आपण आपल्या सगळ्यांसाठी जो उत्साह असणार आहे, गुरुपौर्णिमा आहे उद्या, तर सगळ्यांनी मनापासून सेलिब्रेशन करा किंवा तो उत्सव साजरा करा. आणि असं नाही आहे की फक्त स्वामी समर्थांचे जे स्वामी समर्थ भक्त समर्थांचे जे भक्त आहेत त्यांनी मठात जायचं आहे. आपले जे गुरुचर गुरु आहेत म्हणजे वामनराव पै असतील, वेगवेगळे प्रत्येकांचे गुरु असतात, तर प्रत्येकाने आपापल्या परीने आपापल्या गुरूंचे दर्शन घ्या आणि आपापल्या गुरूंची सेवा नक्की करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.